रामकृष्ण हरी मंडळी, मी Kishori Tervankar, journey with Kishori या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आता पावसाला तर सुरुवात झाली आहे आणि आता पावसाला सुरुवात झाली म्हटल्यानंतर पेरणीला सुद्धा सुरुवात करणे हे गरजेचं आहे. आणि आज आपण पेरणीच करणार आहोत. तर आधी भाऊ तिकडे ट्रॅक्टरची तयारी करतोय ते बघू, त्याच्यानंतर मग तिकडे जाऊ जिकडे पेरणी करायची तिकडे. चला तर मग. तर मंडळी, आता इकडे ट्रॅक्टरचे फाळ ठेवले आहेत आणि आता ते घेऊन जायचं आपल्या शेतावरती. तिकडे ट्रॅक्टर पण उभं केलं आहे भाऊने, ट्रॅक्टर पण घेऊन जायचं आहे. पण आधी आपण तिकडे फाळ घेऊन जाऊ, नंतर मग ट्रॅक्टर घ्यायला येऊ. जिथे आपण दाड पेरणार आहोत तिथे आलो. पूर्ण वरती शेतात नाही आलेत, घराच्या जवळच आहोत. तिकडे घरं वगैरे आहेत आपल्या वाडीतली. आणि ही जी शेती आहे ती आपली नाही आहे, दुसऱ्यांची आहे. पण इथे आपण आज यंदा शेती करतोय. गेल्या वर्षी सुद्धा केली होती, पण गेल्या वर्षी शूट नाही केलं होतं. हे कंपाऊंड पूर्ण साडीचं केलं आहे, कारण शेती कोणाचीच नाही आहे. आपल्या बाजूला फक्त एक इथे सिद्धूंची आहे आणि इथे आपली आहे. त्याच्यामुळे एक सुरक्षा म्हणून एक कुंपाऊंड करायला लागतं. ते कुंपण पण केलेलं आहे. आता भाऊ खोलतोय पुरे. आणि हे आपण आता जी चाकं वगैरे आणले आहेत, फाळ वगैरे आणले आहेत, ते आता आतमध्ये ठेवून देऊया. त्याच्यानंतर मग तिकडून ट्रॅक्टर घेऊन येऊया. सकाळचं वातावरण पण खूप मस्त झालं आहे आणि इकडे सूर्यदेवाने पण दर्शन दिले आपल्याला. आता थोड्याच वेळात आपली कामाला सुरुवात पण होईल.
स्टँड बघ आहे पुढं, स्टँड बघ पुढं, लक्ष करीत नाही का?
तर मंडळी, इथे आपण ट्रॅक्टर आणि सोबत मम्मीने भात पण घेतलंय आणि भात आणि ट्रॅक्टर घेऊन आता आपण जातोय शेतावर.
सरळ करून ठेवा ना.
चालू असताना तर लगेच जातं रे बाबा. तर आता इथे आम्ही शेतात पोचलो आहेत आणि ट्रॅक्टरची चाकं वगैरे बदलायची आहेत. चाकं काढून हे फाळ लावायचे आहेत. भाऊ आता तेच काम करतोय. फाळ लावल्यानंतर मग नांगरायला सुरुवात होईल.
पाठी धरली तर बरोबर राहतात.
गेला. ठेव. हे काय, हे काय चालू आहे? क्या चल रहा है?
उलटा लावलो की उलटा लावलो बघ. इकडनं लाव.
चल, जोत आमचा रेडी झालाय. इकडे आता पावसामुळे टाकळा सुद्धा रुजलाय. तर टाकळ्याची भाजी पण होईल एकदा. नांगरायच्या आधी टाकळा काढून घेते मम्मी इथे.
इकडे आता पप्पा भात पेरतायत आणि भाऊने ट्रॅक्टर घेतलाय. ट्रॅक्टरचं काम भाऊच सांभाळतो पूर्णपणे. भात आधी पेरून घेतोय, जेणेकरून ते पूर्णपणे मातीत मिक्स होईल.
इकडे नाही पेरलाय ना? हा?
इकडे आता भाऊची एक मळी नांगरून झाली आहे. ट्रॅक्टर आहे त्याच्यामुळे सगळं लवकर लवकर होतं. आणि इकडे आता दुसरी मळी चालू आहे. त्या दुसऱ्या मळीत पप्पा भात पेरून घेत आहेत, त्याच्यानंतर मग बघू.
मी चालवलं फक्त.
तिकडे पप्पा जमीन सारखी करून घेत आहेत. ढेप वगैरे जास्त येत नाही, ट्रॅक्टर असल्यामुळे ढेप वगैरे कमी येते. फक्त डाळ पेरलेली असते तिथे फक्त जमीन सारखी करायची असते, तेवढं आता पप्पा करून घेत आहेत. आणि होत आलं आहे आता, अजून 4-5च माळ्या बाकी आहेत ट्रॅक्टर असल्या तर. म्हणजे आता पूर्ण मळ्या वगैरे सगळ्या नांगरून झाल्या आहेत आणि डाळ पण पेरून झाले. ट्रॅक्टरच्या चाका पण, चाक वगैरे पण बदलून घेतलेत आणि आता आपण आता घरी जातो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.